स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
भिलवडीत नदीकाठी सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर, वन विभागाचे सतर्कतेचे आवाहन. सध्या पलूस तालुक्यातील भिलवडी येथे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. यामुळे पाणी कुठपर्यंत आलं आहे हे पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने नदी पूल व कृष्णा नदी घाट या परिसरात गर्दी करताना दिसत आहेत. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास भिलवडी कृष्णा घाट येथे पाणी पात्राच्या कडेला एक मोठी मगर दिसून आली. यावेळी घाटाजवळ पाणी बघायला गेलेल्या लोकांनी त्याचे मोबाईलमध्ये चित्रण केले. सध्या पात्र भरून वाहत असल्याने साप, मगर यासारखे प्राणी नदीपात्राच्या कडेला येऊ पाहत आहेत, त्यामुळे धोका संभवतो. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून कोणीही पाणी बघण्यासाठी नदी किनारी जाऊ नये असा इशारा वन विभाग प्रशासनाच्या वतीने देण्यात येत आहे.